तिसरं काम सांगतो तुम्हाला, ते बांधावरचे भांडणं बंद करा. बांधावरचं भांडण, तुम्ही बांध 4 फुटाचा धरा, 2 फुटाचा टोचलेला असं काय करा. 2 फुटाचा, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला कुणी फोडून देणार नाही. फोडून फोडून 2 फूट पडलं. ह्या कडीच्या त्या कडीला 2 फूट झाला तुम्ही. किती माल होईल त्याच्यात? ऊस लावला, ऊसावाले असले तर 1 टन 2500. त्याच्या पुढे तर नाही होणार 2 फुटाच्या. आणि गहू, ऊस, बाजरी, ज्वारी पेरली ती एक पोतं. आणि त्याच्यानंतर भांडणं केली, तुम्हाला कोर्टात जायला यायला 200 रुपये म्हणलं तरी 500 रुपये, वकिलाचा 1000, 1500, आणि बाजरी 1100. कशा भांडणं केले रे बांध सोडून? बैल याच्या रानात त्याच्या रानात गेला म्हणून भांडणं. घराच्या शेजारी अंगण आहे, त्याची शेळी इकडं बांधली म्हणून भांडणं. तिच्या उड्या आणून जाय ना, का मला लागला का? म्हणून सोड म्हणून. त्याची गाडी तुमच्या दारात लावली म्हणून भांडण. तू घेतल्यावर नको लावू म्हणतात. तो ऐकलं नाही, तिच्या लावला तू कोण का लागला? बारीक बुद्धीचं वागायचं कमी करून टाका. मोठ्या मनात व्हा. काही नाही त्या फुटा फेटा. तर बांधात 1-2 फुटात काही नाही.